पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी भगवा चौकामध्ये अ, श्रीच्या मूर्तीचे पूजन केले जाते. आज गडहिंग्लजचे पी आय साहेब यांच्या हस्ते श्रीच्या मूर्तीचे पूजन झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुढील पिढीला समजण्यासाठी ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी गडहिंग्लजमध्ये साजरी केली जाते आणि दरवर्षी भगवा चौकात ही अशा प्रकारे मूर्तीची पूजा करून एक समाजामध्ये एक सदुपयोग म्हणजे चांगला संदेश देण्यासाठी भगवा चौक मित्रमंडळाचे कार्य कायमच चांगलं आहे. त्यांच्या कार्यास मी शुभेच्छा देतो.
जिजामाऊली यांचे सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराज हे जगातले एकमेव पहिले छत्रपती आहेत. त्यांच्या आधी कोणीही झालेलं नाही.
आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे त्यांना कोणी पदवी दिलेली नाही, त्यांनी स्वतःहून कमवलेली पदवी आहे. छत्रपती पदवी त्यांना त्यांनी स्वतः स्वतः कमवलेली आहे, त्यांच्या वारसाने मिळालेली पदवी नव्हे. आणि त्यांचं कार्य तसं होतं की त्यांनी आपल्या हिंदू धर्माला वाचवण्याचं काम केलेलं आहे. ते नसले तर आज आम्ही हिंदू नसतो, हे सत्य आहे. काय तर हे सत्य आज प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे, प्रत्येक हिंदूंच्या मनामनामध्ये आहे. त्यांनी फक्त हिंदूच नव्हे तर मुसलमानांना सुद्धा साथ घेऊन आपलं कार्य केलेलं आहे, स्वराज्य निर्माण केलेलं आहे. हे कार्य कुणाला त्यावेळेला जमलेलं नाही, तर ते फक्त शिवाजी महाराजांनी जमवून दाखवलं, शिवाजी महाराजांनी केलं. हे आज आपण त्याची फक्त आम्ही एक मामूलीशी एक दाना म्हणा, अख्ख्या पोत्यातला एक दाना म्हणजे आम्ही जे करतो हे कार्य हे आहे, त्याला जास्त महत्त्व नाही आहे. पण प्रत्येकाच्या मनामनात शिवाजी महाराज दडलेला आहे, लपलेला आहे. आणि आज जगामध्ये सर्वत्र शिवजयंती साजरी केली जाते, हे फार महत्त्वाचं आहे. जिथं जिथं मराठी माणूस आहे तिथं तिथं शिवजयंती केली जाते, तिथं तिथं शिवाजी महाराजांचा फोटो लावला जातो, तिथं पूजा केली जाते. हे आपल्या मराठी माणसाचं भाग्य आहे, हिंदू माणसांचं भाग्य आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व गडहिंग्लजकरांना शिवजयंतीच्या हार्दिक भगव्या शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.